स्वर्गीय अर्जुनराव काळे यांच्या स्मृतिदिनानिमित्त 27 गरजू महिलांना शिलाई मशीन, शालेय विद्यार्थ्यांना 27 सायकली, 1000 महिलांना साडी वाटप तसेच व्हीलचेअर वाटप उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आलाय. स्वर्गीय अर्जुनराव काळे यांच्या स्मृतिदिनानिमित्त दरवर्षी डॉक्टर ऋतुराज काळे यांच्या वतीने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत असतं. यंदा देखील गरजू महिलांना शिलाई मशीन वाटप, शालेय विद्यार्थिनींना सायकली वाटप, महिलांना साड्या वाटप तसेच व्हीलचेअर वाटप उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आलाय. दरम्यान उपक्रम राबवल्याबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी डॉक्टर ऋतुराज काळे यांचं भरभरून कौतुक केलंय.
सायकल वाटपाचं, शिलाई मशीन वाटपाचं काम त्यांनी हातामध्ये घेतले. व्हीलचेअर 3 चाकी ते देण्याचं, त्याबद्दल मी खरोखरीच ऋतुराजचं कौतुक करतो, त्याचं अभिनंदन करतो. आणि असंच समाजाच्या भल्याकरता ज्यांची ऐपत आहे त्यांनी फुल ना फुलाची पाकळी देण्याचा प्रयत्न करावा. ज्यांची ऐपत नाही त्यांना मी विनंती देखील करू शकत नाही आणि करणार पण नाही, परंतु जे कोणी बाकीचे सहकारी आहेत त्यांनी जरूर ह्या बाबतीतला विचार करावा. आपल्याला ते मी मगाशी गेलेलो होतो, कचेरीच्या पाठीमागची शाळा ही पण अजून आपल्याला जागा नाही मिळाली. तिथं 3 शाळा झालं येती, त्याच्यातच वेळ जातो. रोकडे ते जरा तुम्ही पण फोन करत चला, DCM ऑफिसमधनं फोन केला पाहिजे, हनुमान पाटलांनी त्याकरता प्रयत्न केला पाहिजे. आपल्याला जागा मुलामुलींच्या भल्याकरता पाहिजे आणि ते सगळे करून अजून एक त्या 2-3 शाळा आहेत त्याच्याकरता पण जागा पाहिजे. मध्ये काही सुचवली होती जागा आहे.
Suresh Devkate, Star Maharashtra News, Baramati.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.